May Marathi news, जनापासून मनापर्यंत.
शेतकऱ्यांच्या देशव्यापी आंदोलनाला पाठिंबा देत बीडसह केज तालुक्यात भारत बंदला चांगलाच प्रतिसाद. केंद्र सरकारने पारित केलेले नवीन कृषी कायदे शेतकऱ्यांच्या हिताचे नसल्याने व हुकुमशाही पद्धतीने राजवट चालवून 3 कायदे पारित केले ते शेतकऱ्यांच्या हिताचे नसल्याने दिल्ली येथे 13 दिवसापासून चालू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सर्वपक्षीय भारत बंदचे आंदोलन पुकारले होते. त्याला केजमध्ये 100% प्रतिसाद मिळाला असल्याचे चित्र सकाळच्या सत्रात पाहायला मिळाले. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून छोटे मोठे व्यापारी, हॉटेल यांनी स्वयंपूर्तीने आपापले दुकाने बंद ठेवून या बंदला पाठिंबा दिला. यावेळी भाजप वगळता सर्वपक्षीय निवेदने माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय केज यांना देण्यात आली. यावेळी उपस्थित भाई मोहन गुंड, रणजितसिंह पाटील, हनुमंत भोसले, नंदकिशोर मोराळे, बाळासाहेब ठोंबरे, पशुपतीनाथ दांगट, रत्नाकर शिंदे, मुकुंद कणसे, भाऊसाहेब गुंड, किसन कदम, अमर पाटील, पिंटू ठोंबरे, कविता कराड, प्राध्यापक बळीराम सोनावणे, बाबासाहेब अहिरे, सय्यद रज्जाक, अश्रुबा तुपारे, प्रकाश सोनावणे, राहुल जाधव, अनिल रांजणकर, बाबा मस्के, बिभीषण इंगळे, मंगेश देशमुख, मुख्य महेश गायकवाड, शिवाजी ठोंबरे, अविनाश काळे, अनिल गालफाडे, तालेब इनामदार यांच्या उपस्थितीत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. तसेच यावेळी शेतकरी कामगार पक्ष आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीने केंद्र सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन देखील उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयासमोर मुख्य रस्त्यावर करण्यात आले. अक्षय बनसोडेसह bureau report, my Marathi news, Beed.
नमस्कार, मी अक्षय बनसोडे, माय मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दिल्ली येथे चालू असलेल्या प्रोटेस्टला तब्बल आज 12 दिवस झाले तरीही सरकारने आणखी न्याय दिलेला नाही. त्यामुळे भारत बंदची आज घोषणा करण्यात आली होती आणि त्या संबंधित केज तालुका पूर्णपणे बंद राहिलेला आहे. तरी आपल्यासोबत आहेत माननीय भाई मोहन गुंड, शेतकरी कामगार पक्षाचे, आपली प्रतिक्रिया व्यक्त करतील.
खरं तर समस्त भारत देश आज सबंध भारत देशामध्ये बंद आहे. विविध संघटना, सर्व राजकीय पक्षाच्या लीडरनी आपली भूमिका शेतकऱ्याच्या बाजूनं दिलेली आहे. खरं तर आज केज तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्षानं बंद पुकारला होता. या बंदला सर्व मित्र पक्षाच्या वतीने पाठिंबा दिला, त्यांचं सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. आणि जे जाचक कायदे केलेले आहेत केंद्र सरकारने, ते तात्काळ रद्द व्हावेत यासाठी आम्ही आज जवळपास सकाळी 7 वाजल्यापासून केज शहरामधले व्यवहार सर्व नागरिकांनी बंद ठेवलेले आहेत. आणि जे शेतकऱ्यावर जे लाठीचार्ज झाला त्याचा आम्ही धिक्कार करतो, त्याचा निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर दिल्लीमध्ये चालू असलेल्या शेतकऱ्याच्या आंदोलनाची दखल नाही घेतली तर तीव्र स्वरूपाचा आम्ही मित्र पक्षाला घेऊन आंदोलन करू.
ठिकाणी जे आज आंदोलन जे झालं, सकाळपासून जे आंदोलन 7 वाजेपासून आम्ही या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष व मित्र पक्ष म्हणून आम्ही जे आंदोलन केलं, हे सकाळी 7 वाजेपासून आंदोलन केलं, अत्यंत शांतप्रिय असे आंदोलन झालेलं आहे आणि शेतकऱ्याच्या हितासाठी सर्वांना, सर्व व्यापारी बांधवांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मित्रांनो, गेल्या 14 दिवसापासून जे दिल्लीमध्ये जे शेतकरी बांधव आहेत, हरियाणा असतील, पंजाब असतील या आणखी इतर राज्यातून आले असतील, त्यांना सर्व शेतकऱ्याच्या बांधवासाठी हितासाठी ते त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या हितासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी सकाळपासून आज केजमध्ये जे आंदोलन केले ते अत्यंत यशस्वीपणे आंदोलन केलं आहे. त्यामध्ये रिपब्लिकन सेना आनंदराजे आंबेडकर साहेब यांच्या आदेशानं आम्ही या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि ज्या काही सर्व राजकीय संघटना आहेत या सर्वांना मिळून या ठिकाणी आज बीड जिल्ह्यामध्ये या केज तालुक्यामध्ये खूप मोठा शांतप्रिय असं आंदोलन केलेलं आहे आम्ही.